मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी अमित शहाची भेट घेतलेली आहे. यावर Arvind Sawant जे खासदार आहेत दक्षिण मुंबईचे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया. सर, एक भेट झाली आज दिल्लीमध्ये, महत्त्वाची भेट आहे, कारण Raj Thackeray जे 2019मध्ये मोदीच्या विरोधात होते आणि त्यांचा लाव रे तो व्हिडिओ खूप पॉप्युलर होता, आता ते भाजपसोबत जात आहेत असं समोर येत आहे.
आता आपणच प्रश्नात उत्तर दिलं त्याबद्दल धन्यवाद देतो तुम्हाला. मुळात कसं आहे की माननीय राजसाहेबांना कुणाला भेटायचं, का भेटावं हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. देशाच्या संविधानाने त्यांना दिलेला तो अधिकार आहे, कोणी कोणाला भेटावं काय प्रश्न नाही. पण ईडीची कारवाई झाल्यानंतर त्यांचा सगळं वागणं खूप बदललेलं आपण पाहतो. सातत्याने एकेकाला भेटत राहतात महाराष्ट्रात, त्यातनं समजून घेण्याची भाग आहे. आणि दुसरा भाग असा आहे की त्यांची भूमिका कधी ठाम नाही राहिली. तुम्ही आठवण पहा की तुम्ही 2019ची आठवण केली, त्याच्या अगोदरची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तेव्हा त्यांनी माननीय मोदी साहेबांचे खूप कौतुक केलं होतं, कसा गुजरात विकास झालाय, असं झालंय, तसं झालंय. आणि नंतर मोदी साहेबांवर कडक टीका केली. एवढंच केली नाही, त्याच्यानंतर त्यांनी माननीय शरद पवार साहेबांबद्दलच्या भूमिका सांगितल्या, त्यांचं खूप कौतुक केलं त्यांनी. ते कौतुक झालं नाही, पुन्हा शरद पवार साहेबांवर कडक टीका केली. आदरणीय उद्धवजींवर तर करतातच करतात, नवीन काही त्याच्यामध्ये नाही असातला भाग. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, एक इव्हेंट मॅनेजमेंट असतं, छान बोलतात, ऐकायला बरं वाटतं, भूमिका ठाम नाही. आणि महाराष्ट्र स्वाभिमानासाठी ओळखला जातो. तुम्ही तो जो स्वाभिमान आहे ते आपण कुठे ठेवतोय हा विचार केला पाहिजे. कारण ज्या पक्षाचा नेता, ज्यांनी उपमुख्यमंत्री आज आहेत, मुख्यमंत्री, त्यांनी आत्ता काल परवा असं वक्तव्य केलंय, मी परत येईन असं म्हणाल तर त्याच्यावर टीका झाली, पण मी परत आलो ते दोन पक्ष फोडून आलो. आता ज्यांचं धोरण लोकांचे पक्ष फोडायचं आहे तिथे हे चाललेत, याचा विचार आपण केला पाहिजे काय होईल त्यांचं ते. त्यांचं उद्दिष्ट एकच आहे की त्यांना माहिती आहे की Arvind Sawant उभा आहे, माननीय आदरणीय उद्धवजींनी त्यांचं नाव घोषित केलेलं आहे, Arvind Sawant दोन वेळचे खासदार आहेत, ते तिकडे लोकसभेत त्यांचा प्रभाव आहे, मतदारसंघात प्रभाव आहे. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे, तर पहिल्यांदा लक्ष त्यांनी असं डोक्यात ठेवलं की मराठी माणसांची मतं तोडता येतील का पाहूया. मग तो पहिला प्रकार त्यांचा, हा मनातलं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते विसरलेत की उत्तर भारतीयांना मारणारे कोण होते, ते विसरलेत जैन मंदिरांच्या समोर मांसाहार फेकणारे कोण होते. त्याचे सगळ्याचे परिणाम आपल्याला दिसणारच आहेत आता पुढं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार आपण केला तर ते कुठे गेले काय आणि आले काय आणि त्यांनी उमेदवारी घेतली काय, तरी इथूनचा जो मराठी माणूस आहे मूळ जो आणि जो शिवसेनेचा सैनिक आहे आणि आमच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, ते ठाम आहेत.
आणि ते इंडिया आघाडीची इतकी ठाम एकत्र एकजूट झालेली आहे, ती आपल्याला ह्या निवडणुकीत पाहायला मिळाली. किंबहुना मागच्या दोन्ही निवडणुकीत जितक्या मताधिक्याने जिंकलो त्यापेक्षा अधिक मताधिक्याने यावेळी मी जिंकेन असं मला विश्वास वाटतो.
भाजप ज्यांनी 400 पारचा नारा दिला आहे, साऊथ मुंबईमध्ये एक उमेदवार तयारी पण करत आहे, ते निवडणूक लढत नाही आहे. शिवसेना शिंदे गुटचे जे आहे ते उमेदवार देत नाही आहेत, का कारण आहे?
ते लबाड आहेत मुळात, पक्ष पण लबाड आहे. त्यांचा उमेदवार ज्याला दिला होता तो तो महालबाड आहे, त्यांनी त्या लवादाची वाट लावली. ते सरडा आहे, तो सरड्याने राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपीसाठी प्रचार केला. लोकांना माहिती आहे किती अहंकारी माणसं आहेत ती. ते कळत होतं त्यांना की हे गडबड आहे, आपलं काही खरं नाही आहे. वाटेल तसे पैसे वाटण्याचं काम सुरू केलं त्यांनी. काही साड्या वाटल्या, हळदी कुंकाला गेले, इकडे काहीतरी लोकांच्या बिल्डिंगला जाईल, तुम्हाला छप्पर देऊन देतो, हे करून देतो, धनाधन असलेल्या पदाचा गैरवापर अधिकाऱ्यांना बोलून दमदाटी करून करत होते. हे पाहिले बरं लोकांनी, त्यामुळे त्यांना कळतं की पुढं ती दमदाटी आपल्याकडे पण येऊ शकते, त्यामुळे त्यांना त्यांची जागा कळते.
मनसे जर महायुतीमध्ये आलं तर काय फरक पडेल? कारण विधानसभा निवडणूक आहे, नंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे.
नाही, काही नाही फरक पडतो. म्हणून बघा, नाही ना फरक पडत. पहिली गोष्ट अशी आहे, फरक का पडावा? पहिला फरक का पडतो? तो विचार म्हणून पडतो. तो विचार म्हणून नाही पडू शकत. महाराष्ट्राच्या भल्याचं काय आहे का नाही? तुमच्या पक्षाचं जगणं किंवा जे काय आहे व्हेंटिलेटर होतं त्यासाठी तुम्ही तडफडत असाल, त्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेचं काय? जेव्हा एवढे सगळे उद्योग गेले आणि बेरोजगारांचा प्रश्न तुम्ही मांडता, तो बेरोजगार त्या ज्यांनी बेरोजगारी निर्माण केली त्यांच्यासोबत जाताना महाराष्ट्राच्या मराठी माणसाला कळतंय ना आपण उद्ध्वस्त होतोय. हे अहंकारी लोक संबंध घटना पायदळी तुडवतायत. ते असे जर एवढ्या आकड्या, आकडा सुद्धा भ्रम आहे, भीती आहे ती. ती भीती त्यांनी तिकडे पश्चिम बंगालमध्ये पण दाखवली होती ना, हे 200 लोक आ जाएंगे. काय झालं कर्नाटकात? काय झालं? दोन्ही ठिकाणी झालं ना, पानिपत झालं ना त्यांचं. आताही पानिपत होईल, बघत राहा तुम्ही.
एक अखेरचा प्रश्न महाराष्ट्र विकास आघाडी या विषयावर. प्रकाश आंबेडकरने एक नवीन शर्त ठेवला आहे. तुम्ही 4 सीटचा ऑफर दिला होता, पण त्यांचा एक नवीन शर्त आहे की ते 7 सीटवर काँग्रेसला सपोर्ट करणार आहे.
मला कळत नाहीये, हास्यास्पद वाटतं प्रकाश आंबेडकरांकडनं सुद्धा, कारण मी त्यांच्याकडे व्यक्तिशः माझी त्यांच्याबद्दलची जी प्रतिभा आहे ती वेगळी, एक विद्वान माणूस म्हणून त्यांना पाहतो, पण राजकीयदृष्ट्या त्यांचं जे वागणं आहे ते त्या विद्वत्तेला साजेसं आहे असं वाटत नाही मला. ती विद्वत्ता आणि वागणं, राजकीय वागणं, ती सामाजिक जितकी प्रज्ञा आहे ती इथे प्रज्ञा कुठे जाते मला कळतच नाही. आणि मग सर्व महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाच्या लोकांनी सांगितलं की यापुढे चर्चा बंद, वंचित आघाडीवर आम्ही तुम्हाला 4 जागा देत आहोत, त्या न घेता पुन्हा अशा पद्धतीचं स्टेटमेंट, आम्ही 7 जागांना पाठिंबा देऊ, हे हास्यास्पद आहे. काँग्रेसच्याच फक्त 7 जागा, मग ते काँग्रेस काय फक्त 7च जागा लढवते का त्यांना? मग त्याच्याशी तुम्ही चूज करणार, हे कशात बसतं? हे लोकशाहीत बसतं का? ते काय वैचारिकदृष्ट्या बसतं का? सामाजिकदृष्ट्या बसतं का? राजकीयदृष्ट्या बसतं का? म्हणून हे हास्यास्पद आहे. त्यामुळे त्याच्यावर अधिक भाष्य न करणं बरं आहे.
खूप खूप धन्यवाद सर. Arvind Sawant ज्यांनी आपलं मत मांडलं. कॅमेरामॅन धर्मेंद्र पांडेसह मृत्युंजय सिंग, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.